नमस्कार, मी आरती गुप्ते. AbhivachanAratiche या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर रश्मी किरण टाकसाळकर यांनी लिहिलेला यांनी लिहिलेली एक कथा सादर करणार आहे. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, share करा आणि चॅनेलला जर नवीन असल्यास जरूर subscribe करा. तर आजच्या लेखिका आहेत रश्मी किरण टाकसाळकर. मी यापूर्वी सुद्धा त्यांचा एक लेख माझ्या रंगझेप चॅनेलवरती सादर केलेला आहे आणि आता हे दुसरून त्यांची कथा सादर करत आहे. तर जरूर ऐका, मला तर खूप आवडली. ते कथेचं शीर्षक आहे तुझ्या डोळ्यात शोधता ठाव. ऐकूया तर, तुझ्या डोळ्यात शोधता ठाव. लेखिका आहेत सौ रश्मी किरण टाकसाळकर. दुपारचे एक ते चार आणि रात्रीचे आठ ते रात्रीचे आठ तास हे वगळता दिवसभरात माझा चष्मा आणि माझा मोबाईल शोधण्यात बारा पैकी निदान आठ तास तरी माझे जात असावे. बरं, दोन मोबाईल आहेत, त्यामुळे एका मोबाईलवरून दुसऱ्याला मिस्ड कॉल देता येतो. त्यातून तो जर आपण सायलेंट मोडवर ठेवला असेल तर शोधायचा कालावधी वाढतोच. पण चष्म्याला मिस्ड कॉल द्यायची अजून सोय नाही हो, ती मात्र व्हायला हवी होती. त्यातून डोक्यावर ठेवण्याची सवय, त्यामुळे तो डोक्यावरच राहतो आणि मग नुसत्या डोळ्यांनी आपला दुसरा चष्मा शोधत फिरते हो. बरं, आपला माणूस जास्त डोळस असल्यामुळे तो मला कधी कधी शोधायला मदत करतो, पण ती मदत करताना आपल्याला खूप काही कानावर ऐकू येतं. अर्थात मी नेहमीप्रमाणेच ते ह्या कानातून त्या कानातून सोडून देते. तर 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 काल असा चष्मा मी बराच वेळ शोधत होते. क्लास खाली असल्यामुळे निदान तीन चार वेळा तरी फेऱ्या मारल्या, तिथे सापडलाच नाही. मग वाटलं बागेत ठेवला का, मग गच्चीवर फेऱ्या मारत होते, मग एकांच्या घरी गेले होते, त्यांना पण फोन करून, तरी पण चष्मा काही सापडायला तयार नाही. स्वतःला चार चार वेळा आरशात बघितलं की डोक्यावर चष्मा आहे का, नाहीच, सापडेच ना. आपलं माणूस काहीतरी गहन वाचत होतं आणि माझी ही चष्मा शोध मोहीम त्यांनी त्यांच्या चष्म्यातून बघितली आणि नंतर बडबड सुरू केली की हा नेहमीचा धांदरटपणा आहे, नुसता वेंधळेपणा, नीट ठेवायचं नाही, ब्ला ब्ला ब्ला.
आजकाल माझा सखा कमी आणि माझे बाबा जास्त झाले. मी आपलं दुर्लक्षच केलं, कारण मोठ्यांना उलटी उत्तरं देऊ नये ना. बरं, खूप वेळ शोधत होते आणि नंतर माझ्या लक्षात आलं की इथे एक चष्मा आहे. मग तो कोणाचा? अरेच्चा, तो तर स्वारीचा चष्मा. इकडे बघते तर चष्मा स्वारीच्या डोळ्यांवर. मग तो कोणाचा? अरेच्चा, माझे राजा, माझे मोगा, माझ्या डोळ्यात शोधता ठाव. स्वारीच्या लक्षात आणून दिलं. आपण केलेली बडबड ही आपल्या माणसाच्या लक्षात आली. मग आपलंही वय झालं याप्रमाणे ते म्हणाले, लक्षातच आलं नाही, सॉरी सॉरी हं राणी. राणी म्हणे. असं म्हणतात, लग्न मुरलं की जोडी एकरूप होते, एकसारखी दिसते. तर मंडळी, आमची मनं एकरूप झाली का? तर नाहीत. आमचे विचार एकरूप झाले का? तर नाही. आमचे फॅनचे नंबर जुळले का? नाही नाही. आमचे एसीचे नंबर जुळले का? अजिबात नाही. पण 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 आमचे चष्म्याचे नंबर एकरूप झाले, कारण त्यांना माझ्या चष्म्यातूनही जग दिसू लागलंय आणि ते आता खूप सुंदर दिसणार आहे, ह्यात शंकाच नाही. हो ना? धन्यवाद. लेखिका आहेत सौ रश्मी किरण आणि सादर करती आरती गुप्ते.